अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे बावीस जानेवारी आजचा दिवस. आजचा दिवस जर म्हटलं तर याला खूप असं खूप असं सोन्याहूनही जास्त असं महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे या ज्या मुहूर्ताची, या ज्या योगाची आपण वाट पाहत होतो, ही खूप वर्षापासून वाट पाहत आहोत आपण, आणि आज आपली इच्छा ही पूर्ण होत आहे. अगदी पाचशे सहा पाचशे सहाशे वर्षापासून वर्षापूर्वीपासून आपण ह्या योगाची वाट पाहत आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे आज काय आहे. आज काय आहे तर आपल्या श्रीराम प्रभुचंद्रांची आज मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. aayodhyaमध्ये आपण तर जाऊ शकत नाही, पण आपल्या सर्वांना माहिती आहे यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, त्याचप्रमाणे टी व्हीच्या माध्यमातून आपण ती प्राणप्रतिष्ठा कशी होत आहे, ती स्थापना कशी होत आहे हे आपण सर्वजण पाहू शकतो. पण आपल्या सर्वांना फक्त पाहायचं आहे का की आपल्यालाही काही सेवा करायची आहे जेणेकरून आपल्याही जीवनाचं काहीतरी सोनं होईल आणि आपल्यालाही त्याचं काहीतरी पुण्य भेटेल. आणि आपल्या जीवनामध्ये जे काही थोडे छोटे मोठे जे काही समस्या आहेत, प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामधून आपल्याला तरुण निघायला श्री रामचंद्र प्रभू आपल्याला काय करतील काय करतील आपल्याला या जीवनरूपी समुद्रावरती आपल्याला तरण्यास मदत करतील. आपल्याला माहिती आहे अगदी दगड हे पाण्यावरती तरंगले होते आणि त्याचा त्याचा त्यावेळेस वानर सेनेने काय केलं होतं, पूल तयार केला होता. म्हणजे श्री रामचंद्र महाराज की जय ह्या शब्दामध्येच इतका इतकी ताकद आहे की आपण सांगू शकत नाही. फक्त त्यांनी काय केलं, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम एवढंच लिहिलं होतं, तरी पण ते दगड पाण्यावरती तरंगले होते. मग तुम्ही सांगा ह्या शब्दामध्ये, ह्या एका एका शब्दामध्ये किती ताकद आहे. मग आपल्याला काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही जी सेवा आहे, हा जो मुहूर्त आहे, हा जो योग आहे, हा पुन्हा नाही, हा पुन्हा नाही. आयुष्यात आपण आलेलो आहोत, आपल्या जीवनाचं सोनं जर करायचं असेल तर हा मुहूर्त, हा योग आपल्याला चुकवायचा नाही. आजचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. आज आपल्याला ही सेवा करायचीच आहे, काहीही हो, पण आपल्याला ही सेवा करायचीच आहे. मी ही तुम सेवा तुम्हाला सांगणार आहे. जर अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जेणे आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपल्या असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं होईल. तर चला अगदी क्षणही न दवडता आपण सुरुवात करूया की आपल्याला काय काय सेवा करायची आहे. आपल्याला मी आता सांगितलं की जय श्रीराम या शब्दामध्ये खूप अशी ताकद आहे, पूर्ण ब्रह्मांड त्याच्यामध्ये सामावलेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण फक्त जय श्रीराम म्हणून जर दगड पाण्यावरती समुद्रावरती तरंगत असेल आणि त्याचा पूल जर वानरसेना आपली जर बनवत असेल तर तुम्ही सांगा त्यामध्ये किती किती ताकद आहे.
आपण काय करायचं आहे, फक्त देव सकाळी काय करायचं आहे, जसं आपल्याला सणच साजरा करायचा आहे, बरोबर आहे ना. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस श्री रामचंद्र प्रभू aayodhyaमध्ये पुन्हा आले त्यावेळेस आपण सर्वांनी गुढ्या उभारल्या होत्या, आपण दिवाळी सण साजरा केला होता, आपण गोडाधोडाचं बनवलं होतं. कारण आपला आपला आत्मा आपला आत्मा म्हणजे श्री रामचंद्र प्रभू परत आले होते. आणि आपल्याला माहिती आहे आपण कसं होतं, ज्यावेळेस आपण कुठेतरी चुकतो, कुठेतरी काहीतरी आपल्या समजा नवरा बायकोमध्ये मिसअंडरस्टँडिंग होते, त्यावेळेस आपण एकमेकांना म्हणतो तू तुझ्या अंतरात्म्याला विचार की तू बरोबर आहेस का, तू जे वागतोय ते योग्य वागतोय का, तू तुझ्या अंतरात्म्याला विचार. आणि आपल्याला माहिती आहे हनुमान प्रभूंनी काय केलं होतं, त्यांची छाती फाडून दाखवलं होतं आणि त्यावेळेस त्यांच्या छातीमध्ये कोण होतं, श्री रामचंद्र प्रभू आणि सीतामाई होती. हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि आपण वाचलेलंही आहे. त्याच्यामुळे कसं आहे, श्रीराम प्रभू आणि त्याचप्रमाणे सीतामाता आपल्या कुठं आहे, हृदयामध्ये आहे, आपल्या आत्म्यामध्ये ते सामावलेले आहेत. पण ह्या आत्म्याची सेवा जर करायची असेल आणि ह्या आत्म्याची जर आपल्याला प्रचिती घ्यायची असेल तर आपल्याला आजचा मुहूर्त चुकवायचा नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सणच साजरा करायचा आहे. गोडाधोडाचं जशी तुमची ऐपत आहे, जशी तुमची इच्छा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. अगदी काय करायचं आहे, डाळ भात थोडा रवा जरी केला प्रसाद म्हणून तरी खूप झालं. खीर करू शकता तुम्ही, तुम्हाला जे पॉसिबल आहे ते तुम्ही गोडाधोडाचं करू शकता. कोणी तर पोळ्याही करू शकता. म्हणजे जी तुमची इच्छा आहे त्यानुसार, जी तुमची परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही थोडं, अगदी तुम्ही काही नाही तर साखरेचा नैवेद्य, खडी साखरेचा नैवेद्य पण ठेवू शकता. आपल्याला माहिती आहे देव कधी खात नाही, फक्त देव हा वासाचा भुकेलेला असतो. पण कसं आहे, आपल्याला सण साजरा करायचा आहे, कारण आपला आत्मा आपल्या शरीरामध्ये आहे याची जागृती आपल्याला आपल्याला आहेच, नाही असं नाही. पण कसं आहे, छोट्या मोठ्या सेवा करून छोट्या मोठ्या सेवा करून जो आपला जो आपला गाडा कोलमडत आहे, जो आपला रथ कोलमडत आहे, तो जर आपल्याला सरळ जर चालवायचा असेल तर या छोट्या मोठ्या सेवा आपल्याला करणंही गरजेचं आहे. कारण काही काही छोटे मोठे मुहूर्त असतात, काही छोटे मोठे योग असतात, हे परत परत नाही. मानव जन्म भेटायलाही खूप असं खूप असं काहीतरी करावं लागतं, खूप असं म्हणजे नाही का नशीब लागतं मानव जन्म पुन्हा पुन्हा भेटायला. आपल्याला मानव जन्म भेटलेला आहे, ह्या मानव जन्माचं आपल्याला सोनं करायचं आहे. आता सोनं तुम्ही म्हणत आहे कसं करायचं, सोनं कसं, मानव जन्माचं सोनं म्हणजे आपण सोन्याचं व्हायचं का? नाही. सोनं करायचं म्हणजे कसं आहे, नेहमी सर्वांबरोबर चांगलंच बोलायचं. आपल्या जिभेवरती नेहमी सांगते मी, सरस्वती बसलेली असते, कुणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही. कोणी कितीही वाईट वागू, कोणी कितीही आपली निंदा नालस्ती करू, काहीही करू, आपल्याला चांगलंच बोलायचं आहे. कारण कसं असतं, आपण जर इतरांसाठी वाईट बोललो, आपण म्हणतो आपण एखाद्यासाठी जर खड्डा जर खाणला तर त्या खड्ड्यामध्ये आपणच जाऊन पडतो. त्यापेक्षा आपण कुणाविषयी वाईट बोलायचंच नाही. आपण जर वाईट नीतिमत्ता जर कुणाची जर ठेवली तर त्याचं तर वाईट होईल ना होईल त्याचे त्याचे देवाला माहिती, पण आपल्या निश्चित वाईट होईल. त्याच्यामुळे आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसलेली असते आणि आपल्याला माहिती आहे वास्तू असो, त्याचप्रमाणे जिभेवरती सरस्वती माता असून नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नेहमी वाच्यता स्वच्छ ठेवायचे आहे. तर चला आज काय सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण निश्चितच महिला भगिनी लवकरच उठतो, त्याच्यानंतर आपल्याला गोडाधोडाचं बनवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं उंबरठा, दरवाजाच्या पुढचा जो भाग आहे मेन दरवाजाच्या पुढचा, तिथे पाणी वगैरे शिंपडून तिथं पुसून वगैरे घ्यायचं आहे स्वच्छ. उंबरठा पण स्वच्छ करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून जय श्रीराम असे तुम्ही त्यावरती लिहू शकता. लक्ष्मीची पावलं काढायची आहे. मेन दार उंबरठ्यावरती तुम्हाला हल हल्दीचं लेपन करायचं आहे. ते कसं करायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर उंबरठ्यावरती हल्दीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्यावरती मधोमध आपल्याला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. आपल्याला माहिती आहे शुभ कार्याचं जर चिन्ह जर म्हटलं तर स्वस्तिक मानलं जातं. तर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तिथं उंबरठ्यावरती. ते झाल्याच्या नंतर ना आपण तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही दरवाजाला तोरणही करू शकता. फुलांचं तोरण केलं तरी हरकत नाही, पानांचं तोरण केलं तरी हरकत नाही. तेही पॉसिबल नसेल तर आंब्याचे डहाळे दोन्ही बाजूने लटकवायचे आहेत. कारण कसं आहे, सण आहे, दिवाळी आहे आपल्या घरी. कारण आपल्या देवाचं काय होत आहे, आपल्या देवाची प्राणप्रतिष् प्र प्रतिष्ठा सॉरी आपल्या देवाची श्री रामचंद्र प्रभूंची मूर्तीची स्थापना होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, दिवाळी सण हा साजरा करायचा आहे. आपण म्हणतो दिवा आपण हा सण दिवे लावूनही साजरा करू शकतो. तुम्हाला जसं शक्य आहे तसं. आपल्याला सर्वांना गाणं माहिती आहे, आता सध्याचं ट्रेंडिंगला आहे, राम आएंगे तो दिया मैं जलाऊंगी म्हणतात की नाही. मग त्यानुसार तुम्ही दिवे लावूनही करू शकता, सजावट छोटी मोठी करूनही करू शकता, फुलांची रांगोळी काढा, जे तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे. मीही तसंच करणार आहे म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला जे शक्य आहे, जे तुमच्या वेळेनुसार तुमच्या याच्यानुसार. पण उद्या वेळ काढायचा आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे मुलांनाही सुट्टी आहे, त्याच्यामुळं तर काय प्रश्न नाही. मुलांना सुट्टी आहे त्याच्यामुळं आपल्याला त्यांचं नाही का आपलं पण रुटीनला आपल्याला वेळ भेटणार आहे की बाबा आता मुलांचं आवरायचं आहे, मग हे ते ताई नाही जमणार, हे ते काहीच. उद्या उद्या सगळी कामं बाजूला ठेवा. बा म्हणजे असं म्हणणार नाही का जेवू नका खाऊ नका, सगळी तुमची दैनंदिन कामं आहे आटोपता आटोपता तुम्ही देवाची सेवा वगैरे करा. तुमच्या घरात जर श्री रामचंद्र प्रभूंची जर मूर्ती असेल तर चांगलंच आहे, नसेल तरी हरकत नाही. आपल्याला माहीत आहे आपल्या ब्रह्मांड नायक श्री swamiaai ही सर्व देवतांचा अवतार आहे, त्याच्यामुळे swami आईच्या फोटोवरती पण तुम्ही काय करू शकता, त्याची त्यांच्या पूजेचीही ते सॉरी त्यांच्या मूर्तीची किंवा फोटोचीही तुम्ही पूजा करू शकता. आणि अगदी साधा आपल्याला माहिती आहे फुलं धूप अगरबत्ती लावून जरी पूजा केली तरी पण खूप सारं होतं. म्हणजे फक्त मानलं तर देव असतो, नाही तर दगड असतो, हे आपल्या मानण्यावरती असतं. आणि आपल्याला माहिती आहे आपली आई आपली आई हे आपल्याला प्रत्येक आणि प्रत्येक रूपामध्ये आपल्याला ज्या रूपामध्ये आपली आई पाहिजे आहे त्या रूपामध्ये आपली swami आपल्याला दर्शन द्यायला नेहमीच तत्पर असते, नेहमीच उभी असते. त्याच्यामुळे आपल्या आईची जर तुम्ही हे जरी केली तरी पण श्रीरामचंद्र प्रभूंची सेवा होणार आहे. त्याच्यामुळं फक्त साधी सरळ सेवा आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर तुम्हाला उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये ramraksha stotra जे आहे त्याचं पठण करायचं आहे. आता हे पठण करताना कसं करायचं, तर हे पठण करताना तुम्हाला विषम अंकामध्ये करायचं आहे, सम अंकामध्ये करायचं नाही, विषम अंकामध्ये करायचं आहे. आता विषम अंकामध्ये म्हणलं तर कसं, एकदा करायचं, तीनदा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा, तेरा वेळा, सतरा वेळा, एकोणीस वेळा, एकवीस वेळा असं तुम्ही करू शकता. दोन, चार, सहा, आठ, बारा, दहा असं नाही करायचं. तर विषम संख्येमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ramraksha स्तोत्राचं पठण करायचं आहे. ramraksha स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, मी स्वतः ज्वलंत उदाहरण उदाहरण आहे, मी स्वतः अनुभूती घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मागच्या वर्षी मागच्या वर्षीचे माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडलं ना ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण कसं आहे, त्या माझ्या आयुष्यात एवढं मोठं संकट घडलं, त्या संकटातून मी जर तारून मला ह्या फक्त ramraksha स्तोत्राने जर नेलं असेल, फक्त स्वामी आईने जर नेलं असेल, तर तुम्ही उद्या उद्याचा योग इतका इतका छान आहे ना, अमृतापेक्षाही जास्त महत्त्व उद्याच्या या योग या योगाला, या मुहूर्ताला आहे. म्हणून उद्याचा योग, उद्याची वेळ, सॉरी आजची योग, आजची वेळ तुम्ही चुकवू नका. आज तुम्हाला ही सेवा करायचीच आहे, कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला आज ही सेवा करायचीच आहे. बावीस जानेवारी पुन्हा येणार, पुढच्या वर्षी येणार, पण बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचा दिवस हा परत येणार नाही, हा भूतकाळामध्ये विलीन होणार. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आजचा दिवस दौडायचा नाही. हे आपल्याला साधी सोपी सेवा आहे. बरं, तुम्हाला हेही शक्य नाही होणार तर तुम्हाला काय करायचं आहे, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम. अगदी काम करत असतानाही तुम्ही ह्या मंत्राचं पठण जरी केलं तरीही तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. डोळ्यामध्ये पाणी आले, खोटं नाही सांगत. ramraksha stotra, राम ह्या शब्दामध्ये एवढं एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे ना, मी ज्वलंत उदाहरण आहे, मी ज्वलंत, मी स्वतः उदाहरण आहे, मी स्वतः अनुभूती घेतलेली आहे या ramraksha स्तोत्राची, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि मला तर म्हणजे मी ज्यावेळेस त्या कंडिशनमध्ये होते त्यावेळेस असा योग, प्रसंग, वेळ, काळ मी काहीच पाहिलं नव्हतं, काहीच नव्हतं. फक्त स्वामी महाराजांच्या याच्यामध्ये नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ramraksha stotra आहे, त्याचं मी काय केलेलं, पठण केलेलं. जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मी फक्त ते stotra म्हणायची, त्या स्तोत्राचं पठण करायची. पण खोटं नाही सांगत, माझे डोळे भरून येतात. त्याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये ramraksha स्तोत्रामध्ये या पाठामध्ये एवढी ताकद आहे ना की म्हणजे मी तुम्हाला म्हणजे व्यक्त पण नाही करू शकत की खूप ताकद आहे. तुम्ही उद्याचा मुहूर्त कृपा करून भगिनींनो, स्वामी भक्तांनो, चुकू नका. उद्या ही सेवा कराच, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची जी काही जे काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुमची मुलं ऐकत नाहीत तुमचं, तुमच्या घरात तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं जमत नाही, तुमच्या घरात कलह आहे, तुमच्या घरात आजारपण आहे, तुमचे खूप दिवसापासून पैसे कुठेतरी गुंतलेले आहे, तुम्हाला कामधंद्यामध्ये यश नाही आहे, असंख्य असंख्य असे प्रॉब्लेम असतात. माणूस म्हणजे हा बनलेला एक प्रॉब्लेमचा, एक संकटांचा पुतळा म्हटलं तरी हरकत नाही. कारण कसं आहे, दुःख दारिद्र्य हे नेहमी येत असतात, ती प्रत्येकाला असतात. तुम्ही मी पण त्यातून चुकलेले नाही आहे. सर्वजण आपण पाहिलेलं आहे, आपले श्री रामचंद्र प्रभू यांना सुद्धा दुःख चुकलेलं नाही आहे. हे सुद्धा बारा वर्ष वनवास भोगूनच aayodhyaमध्ये, म्हणजे देवाला जर चुकलेलं नाही आहे दुःख, तर आपण तर मानव आहोत, आपल्याला तर काय भोग आहेत. हो, प्रत्येक भोग आहे, प्रत्येकाचे भोग आहेत, हे आपल्याला ह्याच जन्मी इथंच भोगायचे आहेत. पण काही हरकत नाही, आपल्याला तर मार्ग आहे, आपली swami आपल्या पाठीशी आहे आणि swamiaai म्हणजे ब्रह्मांड नायक आहे. आपल्याला मी खरंच सांगते, आपल्याला काहीच कशाचीच कमी पडून देणार नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण, सगळ्यात महत्त्वाचं नामस्मरण. उद्या पण तुम्हाला ramraksha stotra कृपा करून म्हणा, खरंच म्हणा, वेळ काढा. फक्त मी तुम्हाला सांगते, पाच मिनटं खूप होतात हो, पाच मिनटं खूप होतात, खूप होतात पाच मिनटं म्हणायला. एकदा म्हणा, एकदा तर म्हणू शकता, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकदा तर सहज म्हणू शकता. अगदी पाटपोट एक पान आणि इकडचं अर्ध पान एवढंच आहे, एवढंच आहे म्हणायला, अगदी सहज म्हणू शकता. ज्यांना जे आजीबाबा आहे, ज्यांना वाचता लिहिता येत नाही, त्यांनी अगदी ऐकलं ना तरी पण खूप झालं. फक्त ऐका, कानावरती जर तुमच्या पडलं, तुम्हाला वाचणं शक्य नाही, तुम्ही ऐकूही शकता. ते नाही तर जय राम श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम एवढं तर सर्वजण म्हणू शकतात. अगदी लहान बाळही म्हणू शकतात जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. असं जप करा उठता बसता रात्री झोपताना. फक्त उद्याचा जो योग आहे कृपा करून चुकू नका, कृपा करून चुकू नका. उद्या ही जी छोटी सेवा आहे, अगदी छोटी सेवा आहे, एवढी सेवा करा. आणि अजून एक महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपणा सर्वांची एक नेहमीच अशी म्हणजे तक्रार असते की ताई माझा मुलगा ऐकत नाही, माझा मुलगा किंवा माझी मुलगी रात्रीची, माझं बाळ रात्रीचं डचकून उठतं, त्याला शांत झोप लागत नाही, सारखं चिडचिड करतं, रात्रीचं व्यवस्थित झोपतही नाही, काय करावं ताई नाही का, आणि सारखं रडतं, सारखी किरकिर करतं, मग काय करायचं? तुम्हाला एकदम साधा सोपा आणि जाणीव उपाय सांगते. काय करायचं आहे, तुमचा उजवा हात बाळाच्या इथं असं डोक्यावरती ठेवायचा आहे किंवा इथं झोपल्याच्या नंतर असं कपाळावरती ठेवायचं आहे, किंवा बाळाला एकदम लहान बाळ असेल तर आपण कपाळावरतीही ठेवू शकता, किंवा मोठं बाळ असेल तर आपण डोक्यावरती ठेवू शकतो. इथं हात ठेवायचा आहे आणि ramraksha स्तोत्राचं पठण करायचं आहे. पहा पहा मी केले म्हणून तुम्हाला सांगते, हे करून पहा, तुमच्या बाळाची किरकिर हळूहळू शांत होईल, हळूहळू एकदम शांत होईल. तुम्हाला दोन ते तीन दिवसातच अनुभूती येईल. तुम्ही म्हणाल ताई माझं बाळ शांत झालं. अभ्यासात जर प्रगती जर तुमच्या बाळाची होत नसेल, तुमचा मुलगा मुलगी अभ्यासातही कमकुवत असेल तर त्यामध्येही त्यामध्येही त्याला जर यश संपादन करायचं असेल, त्याला अभ्यासाच्या मार्गावरती जर आणायचं असेल, तर हे छोटे मोठे सेवा आहेत, ह्या तुम्ही करू शकता. आणि नामस्मरण उद्याचा योग चुकू नका महिला भगिनींनो, माझ्या दादांनो, माझ्या ताईंनो, माझ्या आयांनो, माझ्या मावशांनो, उद्याचा योग पुन्हा नाही. उद्या कृपा करून माझ्या मैत्रिणींनो उद्याचा योग चुकू नका. फक्त ramraksha stotra चं पठण करा, तेही शक्य नसेल तर जय श्रीराम जय श्रीराम एवढं म्हणा. प्लीज एवढी सेवा करा करा, उद्याचा योग चुकू नका. चल सॉरी, तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज की जय.